भाग हा सगळ्या सगळ्या सामाजिक जाती धर्मांचा आहे. त्याच्यामुळं पुरोगामी सामाजिक ऐक्याची चळवळ पवार साहेब चालवतायत, आजही चालवतायत. त्याच्यामुळं त्या विचारधारेच्यासाठी आपण पवार साहेबांची साथ द्यायची हा निर्णय होता. आणि त्यामुळे मी आज हे सगळं होत असताना कुठेतरी माझ्या मनाला काहीतरी वाईट वाटलं किंवा पक्षाचं काय धोरण चुकतंय असं माझं बिलकुल मत नाहीये. पक्ष पक्षाच्या भूमिकेवर असतो. पक्ष Prashant Jagtap सारखे हजारो लाखो कार्यकर्ते येतात, काय जातात, काय पक्ष कुठला थांबत नाही. त्याच्यामुळं हा निर्णय पक्ष नेतृत्वाच्या विरोधात नाही, हा निर्णय पक्षाच्या विचारधारेवरच्या विरोधात नाही, हा निर्णय पक्षाच्या उद्याच्या प्रवासाच्या विरोधात नाही.
दादा, या सगळ्यामध्ये Prashant Jagtap एकटे पडलेत का? कारण सगळे तिकडे दिसतात, Prashant Jagtap आज एकटे.
असं म्हणून मी म्हटलं की राजकारणामध्ये कधी पण
ह्याला जोडून दादा दादा ह्याला जोडून ह्याला जोडून प्रश्न असा आहे, दोन ठाकरे बंधू आज एकत्र आलेले आहेत, दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
ऐका दादा, प्रश्न
तुमच्या पक्षातले बहुतांश कार्यकर्ते हे तत्व साहेबांसाठी थोडं तत्व बाजूला ठेवून एकत्र यायच्या विचारात होते. मग तुम्ही अशा वेळेस पक्ष अडचणीत असताना पक्षाला सोडून जाण्याचा, पक्षाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न का केलेला आहे?
काय केला?
मी पक्षाला बिलकुल अडचणीत आणत नाही, हा पहिला भाग. माझा विषय असा आहे की माझ्या पक्षा माझा पक्ष हा लोकशाही मानतो आणि मी सुद्धा लोकशाही माणूस या ठिकाणी लोकशाहीसाठी रस्त्यावर उतरत असतो. लोकशाहीमध्ये मला माझा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. याच्यामध्ये मी काय कुठं कार्यकर्ते घेऊन पार्टी फोडून चाललोय या पार्टीच्या विरोधात उमेदवार करतोय असं बिलकुल भाग नाही. शेवटी हडपसर मतदारसंघातल्या माझ्या ज्या एक लाख सत्तावीस हजार सहाशे अडुसष्ट लोकांनी मला मतदान केलंय, त्यांनी एका पक्षाच्या विरोधात मला मतदान केलंय. तिथल्या नागरिकांच्या नजरेत मध्ये मी विलन ठरू नये. ज्या कार्यकर्त्यांनी राज आर्थिक रसद नसताना, राजकीय रसद नसताना सुद्धा या ठिकाणी पवार साहेबांच्या प्रेमापोटी माझ्या पाठीमागं पडबळ पाठबळ उभं केलं, त्यांच्या संदर्भामध्ये पण माझी अडचण होऊ नये म्हणूनच हा माझा निर्णय. मी पुन्हा एकदा सांगतो, हा पार्टीच्या विरोधातला माझा निर्णय नाही, हा पक्ष नेतृत्वाच्या विरोधातला माझा हा निर्णय नाही. तिसरा विषय जे नाही का आमच्या एका भगिनीने जे विचारला त्याच्यामध्ये मी पुन्हा एकदा सांगतो, मला एक कुटुंब आहे आणि माझं माझं पुढचा राजकीय फ्युचर आहे. कृपया हा वाद Prashant Jagtap विरुद्ध अजितदादा असा लावू नका. मी त्यावेळेस पण सन्माननीय अजितदादांना सोडून इकडे का राहिलो, फक्त पवार साहेबांच्या प्रेमापोटी, श्रद्धेपोटी. अजितदादांचं
पण मुख्य कारण तेच आहे ना दादा.
तुम्ही म्हणताय असा हा वाद लावू नका, पण दिसतंय तसंच, कारण दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहे.
दादा, दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत म्हणूनच तुम्ही बाहेर पडताय.
इतके दिवस तुम्ही काही नाही म्हटलं, आता Ajit पवारांसोबत
इतके दिवस तुम्ही तेच बोलत होता ना, तुम्ही
असं आहे,
युती होत असताना तुम्ही बाजूला पडताय आणि परत
आता सोयीस्कर भूमिका का घेताय?
मला मला नाही असं वाटत मला नाही असं वाटत
म्हणताय की हा माझ्यासोबत हा वाद जोडू नका, तर
तुम्ही
मला
हे संपूर्ण दिसतंय
सोयीस्कर भूमिका का
मला असं
सगळे.
घेताय?
वाटतं की मी पक्षाला अडचणीत टाकतो असं बिलकुल अर्थ काढू नका. मी पक्ष माझ्यापेक्षा खूप मोठा आहे, पक्ष पक्षाकडे लाखो कार्यकर्त्यांची फौज आहे.
पक्षाने तुम्हाला अडचणीत टाकले.
Prashant Jagtap शंभर टक्के शून्य आहे. तो शून्य पार्टीनेच नका शंभर केला आणि माझ्या भागातल्या नागरिकांनी केला. त्याच्यामुळे एकीकडे मला बॅलन्स राखायचा आहे. माझ्या भागातल्या नागरिकांना सुद्धा या ठिकाणी Prashant Jagtap या ठिकाणी एक अमुक भूमिका आमच्याकडे समोर घेऊन आला. आम्हाला खूप नका या ठिकाणी प्रलोभन किंवा नका या ठिकाणी प्रेशर असताना सुद्धा आम्ही Prashant जगतापला मतदान केलं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाला मतदान केलं, Prashant Jagtap असं बदलला, अशा प्रकारची भूमिका नको.
अजित पवारांच्या पक्षाचे नेते आहेत.
तुम्ही सोयीस्कर भूमिका का पवारांच्या पक्षाचे नेते आहेत अम- अमोल मिटकरी, त्यांनी तर म्हणले की जर का एवढीच खुमखुमी आहे Prashant Jagtap यांना तर त्यांनी स्वतःचा पक्ष काढावा,
तुम्ही आधी सातत्याने
असं आहे असं आहे की मी विचारधारा मान्य करून लोकांच्या मतदानावर निवडून आलेला प्रतिनिधी, या ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कामकाज केलं त्या पालिकेचा नगरसेवक व्हायची मला संधी मिळाली.
असं काही करणार आहेत का Prashant Jagtap?
अमोल मिटकरी सारख्या विदूषक आणि फुटकळ नका आमदाराच्या नका या नका बोलण्यावर मी काय भाष्य करणार नाही. ज्यांची पात्रता महापालिका त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये निवडून यायची लायकी नाही त्यांच्यावर मी काय बोलावं? या ठिकाणी मी आजही सांगतोय मी आजही सांगतोय आणि माझं आजही स्पष्ट माझं आजही स्पष्ट मत आहे, अमोल मिटकरी हा तडजोड करणारा फुटकळ आणि विदुषी नका माणूस आहे. माझं स्पष्ट आहे माझं स्पष्ट म्हणणं आहे हे सगळं होत असताना मी माझी कुणाबरोबरही कॉम्प्रोमाइजिंग नाही, मला त्यांच्यावर भाष्य पण करायचं नाही. जे निवडून आले असेल त्यांनी या संदर्भात माझ्याशी बोला.
दादा पण पक्ष
दादा, तुम्ही इतके दिवस
दादा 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 तुम्ही सोयीस्कर का?
तत्वांचं बोलता, मुळात ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तत्वांबद्दल बोलताय तर वेळोवेळी ह्याच महापालिकेत जिथं तुम्ही राहिला त्याच भाजप शिवसेनेबरोबर तुम्ही पुणे पॅटर्न केला, तेच साहेब होते, तेच नेते होते आणि आज तुम्ही एकटेच ते तत्व सांगताय, हे तुम्हाला कुठं गल्लत झाल्यासारखं वाटत?
असं आहे, बिलकुल नाही. एक मी मुळात तिथे सांगतो, या महापालिकेत मला नगर पीएमटीचा सदस्य व्हायची संधी मिळाली त्यावेळेस काँग्रेस बरोबर इथं पार्टी सत्तेमध्ये होती. काँग्रेसचा महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उपमहापौर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.